एकतर्फी जे प्रेम आहे तर ते अशा स्वरूपाचं आहे की त्याच्यामध्ये एक जोडीदार आपल्या भावना समोर सांगण्यासाठी एफर्ट्स घेतोय, पण समोरचा व्यक्ती त्या भावना पुन्हा परतवण्यासाठी काहीच एफर्ट्स घेत नाही, कारण की त्याला त्या बाजूने नाही वाटत की ही भावना मला पण मॅच होतीये. तर ही गोष्ट अशी आहे की एक व्यक्ती आपल्याला प्रेम करते पण ही व्यक्ती करत नाही, तर हे अशा स्वरूपाचं जे नातं आहे तर याला एकतर्फी प्रेम म्हणूयात आपण. हा भाग आहे. बरं, याच्यात मग एकतर्फी प्रेमामध्ये मानसिक संघर्ष कुठे होतो? सगळ्यात आधी गोष्ट काय होते की तो जो प्रेम व्यक्त करणारा जो व्यक्ती आहे त्याच्या हे लक्षात येत नाहीये की माझ्या ज्या समोरच्या व्यक्तीकडे असलेल्या ज्या अपेक्षा आहेत त्या आणि वास्तविक गोष्ट की माझा जो समोरचा जोडीदार आहे, ज्याला मी प्रे-, ज्या व्यक्तीवरती मी प्रेम व्यक्त करतोय त्यांच्या गोष्टी किंवा त्यांच्या अपेक्षा काय आहेत, तर इथंच संघर्ष होतो. अपेक्षा आणि वास्तव याचा ताळमेळच लागत नाही आणि इथं मानसिक संघर्ष होतो. मग हा जो मानसिक संघर्ष आहे तर तो आपल्या मानसिकतेला परिणाम करतो, आपलं मानसिक कुठेतरी खच्चीकरण होतं, कमीपणाची भावना येते आणि तिथं, तिथे आपल्याला स्वतःबद्दलची जी ओळख आहे तर ती साधी गोष्ट आहे पहा की तिथं आपण कुठेतरी त्याला धक्का लागल्याची भावना जाणवते आपण. आणि बऱ्याचदा ही गोष्ट अशी होते की समोरचं जी व्यक्ती आहे तर हा जो नकार आहे ती पचवूच शकत नाही. मग ते न पचवू शकत असलेला हा जो निर्णय आहे तर मग कुठेतरी तो आणखीन तो संघर्ष तयार करण्यासाठी तो, अ, पुढे येतो आणि ह्या सगळ्या गोष्टी तो कुठेतरी, अ, फार दूरवर जाऊन, अ, वैयक्तिक स्वतःचं नुकसान किंवा त्या व्यक्तीचं नुकसान हे थोडंसं गुन्हेगारीकडे जाणारी जी गोष्ट आहे तर ती कृती किंवा त्या भावना निर्माण होतात, अशा गोष्टी घडतात.